मराठा, एक मराठा, एक मराठा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, आरक्षण कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
खासदाराचे करायचे काय? खासदाराचं करायचं काय?
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आज या ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज आणि क्षात्रवीर छत्रपती संभाजी महाराज यांना पहिल्यांदा मानाचा मुजरा करतो. आज महाराष्ट्रामध्ये मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांचं आंदोलन अत्यंत शांत पद्धतीनं चालत असताना काही ओबीसी नेत्यांनी जी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळू नये म्हणून जी काही आड घातलेली आहे त्या सर्व गोष्टीला आमचा विरोध आहे. सकल मराठा समाज बार्शी आणि सोलापूर जिल्ह्याच्या वतीने मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं ही आमची पहिल्यापासून मागणी आहे. कारण मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे एकच आहे. हे मुंबईच्या हायकोर्टाच्या गॅजेटमध्ये सिद्ध झालेलं आहे, हैदराबादच्या गॅजेटमध्ये सिद्ध झालेलं आहे. मग मराठा आणि कुणबी एक असताना जर तुम्ही मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण मिळत असताना जर तुम्ही विरोध करत असाल तर माझ्या ओबीसीच्या सर्व नेत्यांना सांगणं आहे की आमचा संघर्ष होता मनोज जरांगे पाटील जो आरक्षणाचा लढा लढतोय, जे आरक्षणाचा लढा यांनी खंबीरपणे उभा केलेला आहे, त्याच्या पाठीमागे महाराष्ट्रातून संपूर्ण मराठा समाज हा एक ताकदीने उभा आहे. आणि परवा आमच्या उस्मानाबाद जिल्ह्याचे खासदार ज्यांना लाखोच्या संख्येनं निवडून दिलं, ज्यांचा पक्ष शिवसेना होता, जी पक्ष शिवसेना संपलेला होता, एकतर त्या शिवसेनेवरती मराठा समाजाचा पहिल्यापासून विश्वास नव्हता, तरी पण या इलेक्शनमध्ये मराठा समाजाने भरपूर त्यांना असं मतदान केलं. परंतु त्यांच्या मुख्य संपादकाचं पण परवा मत आलं की आम्ही कुणाच्या ताटातलं काढून कुणाला देणार नाही. अरे बाबा, ती ताटातलं काढून द्यायची गरज नाही. ऑलरेडी 40 वर्षापूर्वी आमच्या ताटातलं त्यांनी घेतलेलं आहे, तेच आम्ही मागतोय. आणि हे कायद्यानं आम्हाला दिलेलं आहे. राज्यघटनेचे शिल्पकार माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानातनं हक्क दिलेला आहे मराठा आरक्षणाचा.
त्यासाठी ते अधिकार कोणा आम्ही कुणाच्या ताटात नाही घेणारे, आमची अवलाद नाहीये. परंतु जे तुम्ही काल वक्तव्य केलं त्याच्यामुळं तुमचंही आम्हाला लक्षात आलं की मराठा समाजाबद्दल तुमचं काय मत आहे. संजय राऊत साहेब, तुम्ही जे आज जे मराठा समाजाबद्दल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, तुम्ही असंच काही दिवसापूर्वी मराठा मूक मोर्चा टायमाला पण म्हटलं होता की मराठा हा मुका मोर्चा आहे. त्या टायमाला पण तुम्ही आमच्या आया बहिणीची इज्जत घेतली होती, परंतु आम्ही त्यावेळेसही तुम्हाला ते कारण तुम्ही माफी मागितल्यानंतर आम्ही गप्प बसलो होतो. कालांतरानं तुम्हाला आज आम्ही भरघोस मताने तुमचे खासदार निवडून आले, परंतु आज तुम्ही लगेच तुमची दिशा आम्हाला दाखवली. त्याच पद्धतीनं आमच्या उस्मानाबाद जिल्ह्याचे खासदार साहेब परवा म्हटले की केंद्रात जावं लागेल, 50% पुढे आरक्षण घ्यायचं. अरे बाबा, आधी तू शिक, आधी तुला मराठा आरक्षण कसं मिळतं ते आधी लक्षात घे. तू खासदार झालाय, तुला दुसऱ्यांदा बार्शी तालुक्यातून पण अत्यंत प्रचंड मताधिक्य निवडून दिले. येडे नाहीत बार्शी तालुक्यातले लोक तुला मताधिक्य देणारे. तू अगोदर लक्षात घे की मराठा समाजाला आरक्षण हे मनोजदादा कशातनं मागतात. आधी तुझी भूमिका स्पष्ट कर आणि नंतर न तू बोल मराठा समाजाच्या आरक्षणावरती. तू हुरळून जाऊ नको, तू तुझ्या यशाला हुरळून जाऊ नको. तुला वेळ लागणार नाही रस्त्यावर उतरायला, परंतु तू लक्षात ठेव, इथून पुढच्या काळामध्ये जर तू मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात बोलशील तर तुला या बार्शी तालुक्यातून नाही, तुला उस्मानाबाद जिल्ह्यात फिरायचं मुश्किल होईल. सकल मराठा समाज आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने मी स्वतः जाहीर आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये खासदार ओमराजे निंबाळकर यांनी माफी मागावी मराठा समाजाची आणि त्यांनी त्यांची भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट करावी, ही माझी त्यांना विनंती आहे. ज्या पद्धतीनं 23 मार्च 1994ला मराठा समाजाच्या आरक्षणाचा कायद्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळत असताना सुद्धा तो GR काढला शरद पवार साहेबांनी आणि त्या GR मध्ये जे अतिरिक्त जे 16% आरक्षण होतं ते OBC मध्ये सामील केलं. तो कुठल्या आधारे GR काढला ह्याचंही उत्तर मान्य शरद पवार साहेबांनी द्यावं. साहेब, तुमच्या आजपर्यंत 4 खासदारच्या वर कधी महाराष्ट्रात खासदार आले नाहीत. तुम्हाला वाटत असेल माझा 80% स्ट्राईक रेट आला, साहेब तुमचा 10% बी स्ट्राईक रेट राहणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही आधी वेळ आहे पवार साहेब, तुम्ही आता तुमची भूमिका स्पष्ट करा की मराठा समाजाला कुणबीमधून, मराठा समाजाला OBC मधून मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे. तुम्ही आमच्या अंगावर OBCचे लोक घालू नका. OBC आणि मराठा समाज हा शेकडो वर्षापासून एकत्र नांदत आलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या काळापासून हा मराठा आणि OBC समाज एकत्र आहे. क्रांती सूर्य महात्मा फुले साहेबांनी आमची छत्रपती शिवरायांची सर्वप्रथम समाधी शोधून काढली. शिवरायांचा इतिहास हे महाराष्ट्रासमोर मांडला. ते क्रांती सूर्य महात्मा फुलेंचे आम्ही मावळे. त्यामुळे आमच्या समाजाच्या विरोधात कुठलाही समाज उभा करायचा तुम्ही षडयंत्र रचू नका. तुमचे 8 खासदार निवडून आले पवार साहेब, तुमचा एक खासदार सुद्धा आज परवा बोलला नाही OBC नेत्याच्या विरोधात की मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. तुम्ही काय करता? तुम्ही आत्मखेळ्या करायच्या बंद करा. काही का असं ना, पण महाराष्ट्र शासनाने आमच्या नोंदी हुडकून काढल्या, आम्हाला कुणबीमधून आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला सुद्धा खीळ घालायचं काम तुम्ही करताय. हे आम्ही कदापि सहन करणार नाही.
येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज हा 100% सुशिक्षित आहे, 10-5% कमी जास्त असू शकतो, परंतु समाजाला आज कळा लागलेला आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मी छातीठोकपणे सांगतो देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने कमिट्या नेमल्या, ज्या पद्धतीने कुणबीचे सर्टिफिकेट काढून दिले, त्यांना आमचा विरोध आहे. जोपर्यंत ते आम्हाला मराठा आरक्षण देत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांना विरोध करणार, कारण ते सरकार आमचे मायबाप आहे. फडणवीस आमचा वैयक्तिक शत्रू नाहीये, हे पण आम्हाला तुम्हाला जे जाहीरपणे सांगायचं. आज 50 वर्ष झाला मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा चालू आहे. कित्येक मराठा मुख्यमंत्री होऊन गेले, परंतु पहिल्यांदा मुख्यमंत्री फडणवीस साहेब झाल्यानंतर त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, परंतु ते आरक्षण काही कारणास्तव ते टिकलं नाही. म्हणून फडणवीस साहेब तुमचे सुद्धा भाजपचे 105 आमदार या मराठा समाजाने निवडून दिले होते, हे पण तुम्ही विसरू नका. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ओबीसीच्या भूलथापाला बळी पडू नका, हे माझं तुम्हाला स्पष्ट सांगणं आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही फक्त तुम्हाला ओबीसीचीच मते नाही तर मराठा समाजाची पण मते पाहिजेत. त्यामुळे तुम्ही मराठा समाजावर कुठला अन्याय होणार नाही. आम्हाला आमच्या हक्काचं ओबीसी मधूनच मराठा समाजाला 50%च्या आतलं आरक्षण मिळावं ही आमची जाहीरपणे नम्र विनंती आहे. आम्ही ते घेणारच. आणि कुणी असं समजू नये की मनोज दादा जरांगे पाटील हे एकटे पडलेले आहेत, एकटे नसते ते, त्यांच्या मागं संपूर्ण महाराष्ट्रातला आज 8 करोड मराठा त्यांच्या मागं ताकदीनं उभा आहे. म्हणून पुन्हा एकदा मी ह्या खासदारचा जाहीर निषेध करतो की ज्याने मराठा समाजाबद्दल जे काही वाक्य केलेलं आहे त्याची माफी मागावी आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी त्याची स्पष्ट भूमिका करावी, अन्यथा त्यांना उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये फिरायचं मुश्किल होईल. तुम्ही दादा, तुम्हाला प्रचंड मताने आम्ही निवडून दिलेला आहे, तुम्हाला ह्याच्यासाठी आम्ही निवडून दिलेला नाही. म्हणून म्हणतो खासदार ओमराजे निंबाळकर यांचा धिक्कार असो.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. जरांगे दादा तुम पुढे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे.